हाय गाईज, कसे आहात तुम्ही? तर आज आहे होलिका दहन, म्हणजेच होळी आहे आज. आणि आपल्या संभाजीनगरमध्ये खूप मोठी होळी साजरी होते. सगळ्यांच्या घरोघरी होलिका दहन होतं आणि खूप मोठे मोठे होलिका दहन होतात आपल्या शहरात. तर आपण बघत आहे आता दिदी आता सध्या रांगोळी काढतीये, तेव्हा आपण बघू कशी रांगोळी काढते ती. तिला येते का रांगोळी का नाही, उगाच दाखवायचं म्हणून काढतीये. तर आपण बघू कशी रांगोळी निघते कशी नाही. गाईज बघा, ही रांगोळी काढतीये, पण काय काढतीये मला बी कळत नाहीये. तो येते रांगोळी काढ का नुसतंच कलर भरायली?
मग काय? मग प्रत्येक वेळेस काय तू काढतो का रांगोळी?
मी काढत नाही, पण मला नाही वाटत.
हा कलर भरू का? का बरं? आहे ना, लय मोठा आहे.
ए, त्यासोबत खेळत नको बसू, कलर भर.
ते भरते ना, ऊन लागते मला एक तर.
अगं इकडं पुसून भर ना बाळा.
मग तेवढी मोठी रांगोळी.
बस झाली.
हा.
अगं बस आहे, ते उद्या परत ते कलर टाकली नाही.
काय फायदा मग माझा एवढा कलर भरून आणि रांगोळी काढून? काय म्हणला रे तू आता?
इसमें हम गोबर भरेंगे.
गोबर?
गोबर किधर मिलेगा?
ते तिकडे पडला असेल बघ, ते तिकडे जाय, समोर समोर, इकडे इकडे.
तिकडे कुठे?
असेल रे.
मामाच्या गोठ्यात जावं लागेल मला.
जातो का मग?
आलोच मी गोबर भरून.
शी रे, गोबर नको, पाणी तरी ठीक आहे यार. काय करतोय?
गोबर नाही तो नाही, पाणी तो भरेल.
तर गाईज, आता आपली होलिका दहनची तयारी चालू आहे. माझ्याकडे ताट, नैवेद्याचं वगैरे ताट आहे. तर आम्ही आता जाऊन होळी पेटवणार आहे. तर मग तुम्ही पण बघा.
लावायला लावूया का त्याला? बघूया येते का लावायला. लावली.
लावली पण.
पेटू दे, चांगलं पेटू त्याला.
जोरात.
हा, पाणी घेऊन फिरावं लागतं.
फिरावं लागतं असं बोललं.
काय नाही बिट्टू आमचा नुसतं मोबाईलच बघतोय.
जोरात मार ना. अरे जोरात.
अजून आहे बरं का पाणी, अजून आहे पाणी.
तर गाईज, आत्ताच आमचं होलिका दहन झालं आणि तुम्ही बघितलं की आमचं होलिका दहन कसं होतं, आम्ही कशी होळी पेटवली. तर मला नाही माहिती आपण कोणता एंड करणार आहोत कसं, कारण की उद्याचा पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सेट करा, कारण की असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येणार आहेत. तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ
तर गाईज, आज आहे धुलीवंदन आणि आज सगळे रंगाने खेळतात.
बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.
आम्ही पण कसं खेळलो आहे तुम्ही बघितलं, घरच्या घरीच खेळलो आहे आम्ही, कारण की मी जास्त बाहेर जात नाही होळी खेळायला. आणि आमच्या पाठीमागच्या गल्लीत खूप खेळतात, पण मी जात नाही. आणि बिट्टू तो तो ऑर्डरलाच गेला आहे, त्याला आज ऑर्डर होती डीजे वगैरे वाजवायला, प्रायव्हेट पार्टी आहे त्याची, तर तिथे गेला आहे तो. तर त्यामुळे मग मी पण बाहेर गेले नाही. आणि गर्दी म्हणजे खूप आरडाओरडा चालला आहे, खेळतात आहे, पण ठीक आहे. तर आमची होळी अशीच होती. <laughs> मी घरीच्या घरीच कलर लावून घेतले, मग त्याच्या पुढे नाही, मी बाहेर नाही जात जास्त खेळायला. तर मग आपण आता भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर सेट करा. तर बाय.